महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांचेकडून मिळणारी सीड मनी स्वरूपातील रक्कम एक वर्ष उलटूनही महिला समूहाला मिळालेली नाही. बचत गटांनी वित्तीय संस्थेकडून अर्थसहाय्य घेऊन चालू केलेल्या काजू प्रक्रिया युनिटसाठी शासनाकडून मिळणारे वीज भांडवल, सीड मनी तसेच सबसिडी रक्कम न मिळाल्याने अनेक समूह आर्थिक अडचणीत आले आहेत. अशी तक्रार लेखी निवेदनाद्वारे देवगड तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी यांच्याकडे महाराष्ट्र लोकाधिकार समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर यांनी केली आहे. यावेळी संघर्ष स्वयंसहाय्यता महिला बचत गट, भिलाई स्वयंसहाय्यता महिला बचत गट, रमाई स्वयंसहाय्यता महिला बचत गट यांचे प्रतिनिधी अफसाना डोंगरकर, मयुरी कांबळे, आरिफा तांडेल, सलोनी पडवळ, समीक्षा कांबळे, दीपिका कांबळे, सुवर्णा उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभि अभियान अंतर्गत मिळणारी सीड मनीची रक्कम अद्यापही देवगड तालुक्यातील बचत गटांना प्राप्त झालेली नाही. त्यामुळे देवगड तालुक्यातील बचत गट हे पूर्णपणे अडचणीत आलेले आहेत. विशेषतः या बचत गटांमार्फत काजू युनिट निर्माण करण्यात आलं होतं आणि त्यांची सीड मनीची रक्कम प्राप्त न झाल्यामुळे या बचत गटांना आर्थिक झळ पोचत आहे आणि त्या अनुषंगाने आज या ठिकाणी देवगड तहसीलदार यांच्याकडे लेखी निवेदन त्या बचत गटांच्या महिलांमार्फत सादर करण्यात आले आहेत. आपल्यासोबत आहेत त्या बचत गटाच्या ज्या लाभार्थी आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया ही योजना आणि त्यांना आलेल्या अडचणी. मॅडम, आपण काय सांगू शकाल?
सर, प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया उतरी अन्न प्रक्रियेच्या माध्यमातून आम्ही काजू युनिट चालू केले होते, पण ते स पस्तीस टक्के सबसिडी आम्हाला मिळणार होती, तर एक वर्ष झालेलं आहे, पस्तीस टक्के सबसिडी पण अजून आम्हाला जमा नाही आहे. आता कंटिन्यू आम्ही त्याचे हप्ते पण भरतोय, पाच लाखाचं कर्ज काढलेलं आहे, साडेतेरा टक्के प्रमाणे आम्ही हप्ते भरतोय, त्याचा अजून कुठे पत्ता नाही. आता त्याचबरोबर आमचं जे सीड मनी उमेद अभियानाकडून मिळणार होती चार लाख रुपये, तेही आम्हाला कच्चा माल खरेदी करण्यासाठी दिलं गेलं नाहीये. तर आम्हाला आता पुढे जे काही आता एक वर्षात एक वर्षभर जे आम्ही आता हप्ते भरत आहोत, आता हिच्या पुढे आम्हाला उद्योग करण्यासाठी पैसा नसल्यामुळे ते आम्ही उद्योग करू शकत नाही किंवा आम्ही जे काही हप्ते आहेत बँकेचे ते भरणं आम्हाला आता कठीण झालंय आणि आमचा गट खूप अडचणीत आलेला आहे. Thank you.
या ठिकाणी एकंदरीत पाहता महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत बचत गटांना काजू युनिटसाठी जी काय रक्कम कर्जरूपी दिलेली होती त्याचे हप्ते देखील या बचत गटांमार्फत संपूर्ण वर्षभर भरण्यात करण्यात आले आणि त्यांना जी सीड मनीची रक्कम होती, जे काय अनुदान मिळणार होतं त्याची रक्कमही अद्याप जमा झाली नसल्यामुळे हे बचत गट आर्थिक अडचणीत आले असून या बचत गटांना योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी या ठिकाणी या बचत गटांच्या माध्यमातून देवगड तहसीलदार यांच्याकडे देखील निवेदन देऊन करण्यात आलेले आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.